या महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत.
तो कोणत्या पक्षाचे आहेत? कुठल्या पक्षाचे?
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पूर्व उपनगरामध्ये एकही शासनाचं हॉस्पिटल नाहीये.
म्हणजे सावरकरांनी विचारलं पाहिजे त्यांच्या प्रोटोकॉलने ऍड करू का नको.
लोकांना आरोग्य सेवा द्यायची असेल तर आपल्याला हॉस्पिटल बांधणं गरजेचं आहे.
उगाच त्यांच्या प्रोटोकॉलला असं वाटेल ना की आपण परस्पर भेट.
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला शासनाला विनंती आहे, 650 बेडचं हॉस्पिटल प्रीमियर कंपनीच्या जागेवरती अर्धवट बांधून पडलेलं आहे.
त्यांनी नाही दिलं नाव, त्यांनी नाव नाही दिलेलं.
जे जे हॉस्पिटलच्या धर्तीवरती महाराष्ट्र शासनाने ते हॉस्पिटल बांधून
विचारून घ्या. घेतो, घ्यायचं असेल तर घेतो मी.
महानगराचं, मुंबई शहराचं भाभा हॉस्पिटल अतिशय छोटं आहे आणि म्हणून शासनाने हे 650 बेडचं हॉस्पिटल जे जे हॉस्पिटलच्या धर्तीवरती बांधून पूर्व उपनगरामध्ये लोकांच्या आरोग्य सेवेसाठी एक चांगलं हॉस्पिटल बांधून द्यावं, अशा माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे.
ते इकडे घेतो मी, घेतो. उद्या येणार नाही, उद्या येणार नाही.